नमस्कार, आपण पाहत आहात तरुण भारत. राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीनिमित्त आपण शाहू महाराजांच्या जन्मस्थळावर म्हणजेच लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये आलो. तर लक्ष्मी विलास पॅलेस मधील सर्व प्रकारची माहिती, संग्रहालय, रथ, राधानगरी धरणाची प्रतिकृती, महाराजांचं छायाचित्र या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
आपल्यासोबत सुर्वे सर आहेत. सर, काय सांगाल ह्या जन्मस्थळाविषयीची माहिती?
आता तुम्ही जे ह्या जन्मस्थळामध्ये जे उभे आहात ही वास्तू ही वास्तू शाहू महाराजांचं जन्मस्थळ म्हणून ही प्रसिद्ध आहे. याच वास्तूला Laxmi Vilas Palace असं सुद्धा म्हटलं जातं. ही वास्तू ही कागलकर घाटगे सरकारांची ती वास्तू होती. महाराजांचा जन्म, शाहू महाराजांचा जन्म या वास्तूमध्ये, या खोलीमध्ये अठराशे अठराशे चौऱ्याहत्तर साली झाला. अठराशे चौऱ्याहत्तर साली जन्म झाला झाला तोपर्यंत ही वास्तू कागलकर घाटगे सरकारांच्या अखत्यारीमध्ये अखत्यारीतच होती. त्यानंतर शाहू महाराजांचं जन्मस्थळ म्हणून महाराष्ट्र शासनानं ही वास्तू एकोणीसशे सत्याहत्तर साली राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केली आणि त्यावेळपासून ही वास्तू पुरातत्व वस्तू संग्रहालय विभागाच्या, महाराष्ट्र शासनाच्या विभाग जो पुरातत्व वस्तू संग्रहालय आहे त्या विभागाच्या अखत्यारीमध्ये ही वास्तू असून पुरातत्व विभागामार्फत या वास्तूची मेंटेनन्स, देखभाल ही सर्व आणि जतन संरक्षणाची कामं सर्व केली जातात. तसंच या वास्तूमध्ये महाराजांच्या जीवन कार्यावर फोकस केलेलं एक संग्रहालय असावं असं पुरातत्व विभागानं ठरवलं. त्या आणि कोल्हापुरातल्या जनतेची सुद्धा ती तशी इच्छा असल्या कारणाने या याच्यामध्ये याच वास्तूमध्ये महाराजांच्या कार्यावर फोकस करून एक संग्रहालयाची निर्मिती सुद्धा सुरू आहे.
हा सर, म्हणजे महाराजांचं कार्य या संग्रहालयामध्ये दाखवण्यात आले. तर ह्या संग्रहालयामध्ये हे जन्मस्थळ आहे आणि ह्या छायाचित्राचं काय वैशिष्ट्य आहे?
छायाचित्राचं वैशिष्ट्य म्हणजे असं की या जन्मखोलीमध्ये हे छायाचित्र आम्ही महाराजांचं तयार करून घेतलेलं आहे. हे चित्र केतन पायमल या आर्टिस्टनं तयार केलेलं आहे. त्यानंतर याच इमारतीमध्ये महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचं पेंटिंग, महाराणी ताराराणींचं पेंटिंग, त्यानंतर शाहू महाराजांचे जनक माता पिता, दत्तक माता पिता यांचे फोटोग्राफ्स, त्यानंतर वंशावळ आणि महाराजांच्या राज्यारोहणाचा एक डायोरामा, राज्यारोहण प्रसंगाचा एक डायोरामा, त्यानंतर शैक्षणिक दालन, त्यानंतर शाहू महाराजांनी ज्या ज्या कलावंतांना, नाटककारांना, त्यानंतर नाट्य क्षेत्रातील कलावंत, संगीत क्षेत्रातील कलावंत, चित्रकला क्षेत्रातील कलावंत, ज्यांना ज्यांना राजाश्रय दिला त्या कलावंतांच्या विषयीचं एक दालन अशी. त्यानंतर महाराजांनी, शाहू महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबाबत जे कार्य केलं त्या कार्यावर एक दालन, अशा पद्धतीची दालनाची इथे निर्मिती झालेली आहे. काही निर्मित काही दालनांची निर्मिती सुरू आहे अद्याप. त्या जिथं निर्मिती आता सुरू आहे तिथे होलोग्राफिक शो, त्यानंतर महाराजांच्या विषयी डॉक्युमेंटरी, एक थिएटर तयार करून त्या ठिकाणी ते आम्ही प्रदर्शित करणार आहोत. तसंच या प्रांगणामध्ये, या वाड्याच्या प्रांगणामध्ये राधानगरी धरणाची एक प्रतिकृती सुद्धा, राधानगरी धरण हे Kolhapur जिल्ह्यासाठी वरदान ठरलेलं आहे. तर त्या धरणाची प्रतिकृती म्हणजे महाराजांची दूरदृष्टी किती होती तर त्याचा त्याचा एक सिम्बॉल म्हणून त्या धरणाची प्रतिकृती आम्ही इथे करून घेतलेली आहे. अशा रीतीने हे संग्रहालयाच्या निर्मितीचं काम सुरू आहे आणि जतन आणि दुरुस्तीचं जे काही काम आहे ते पुरातत्व विभागाकडनं नियमित नियमितरित्या चालू असतं.
चालू आहे. तर जन्मस्थळाची जी म्हणजे शाहू महाराजांचं कार्य लोकांना आणखी परत परंपरागत समजत राहावं म्हणून हे जन्मस्थळाचं जे काही वास्तू जतन वगैरे चालू आहे, तर त्यामध्ये तुम्ही धरणाची माहिती सांगितली, छायाचित्राची माहिती सांगितली, पुढं जो रथ आहे तो कशा प्रकारे म्हणजे त्याचा इतिहास काय?
पुढे रथ म्हणजे जो आता जो आम्ही बाहेरच्या प्रांगणामध्ये जो हत्तीचा रथ म्हणून जो आहे महाराजांचा, तो आम्ही त्याची प्रतिकृती करून घेतली as as it is live साईजला. तर त्याच्या प्रतिकृती ती प्रतिकृती करून घेण्याच्या पाठीमागचं कारण असं, त्याच्या पाठीमागचा इतिहास असा की ते महाराजांचं मोबाईल ऑफिस होतं.
हम्म.
महाराज जिथे जिथे जात होते त्या त्या ठिकाणी असायचे ते ते ऑफिस असायचं. त्यानंतर महाराज वरती बसून जनतेची गाऱ्हाणी ऐकत होते आणि जर काय जनतेचा तिथल्या तिथं आदेश देऊन तिथल्या तिथं त्याचं काय असेल ते निरसन केलं जात होतं. अशा रीतीने ते महाराजांचं एक चालतं बोलतं ऑफिस होतं.
ऑफिस. तर सर, इतकं छान जतन वगैरे चालूच आहे, तर यामध्ये आणखी काही विकासात्मक गोष्टी करणार आहात का किंवा शासनाने त्यासाठी निधी मंजूर केले?
कसं आहे, आत्ता सद्यस्थितीमध्ये Kolhapur जिल्हा डीपीडीसी मधनं आम्हाला साधारण आम्हाला चार कोटी एक ब्याऐंशी लाख आम्हाला मिळालेले आहेत. आता त्याची त्याच्या त्या त्या निधीमधून आता आमची कामं उर्वरित सुरू आहेत आणि ती आमची पूर्ण होणे पूर्ण होणार आहेत. त्या संग्रहालयाच्या निर्मितीसाठी जो आराखडा तयार केला होता त्या आराखड्यासाठी आणि आराखडा झाल्यानंतरही कोल्हापुरातले जे इतिहास तज्ज्ञ आहेत, doctor Jaysingrao Pawar, doctor Ramesh Jadhav sir, doctor मोरे सर, त्यानंतर इंद्रजित सावंत सर, वसंतराव मुळीक सर यांनी आम्हाला ह्या संग्रहालयाच्या उभारणीमध्ये आराखड्यापासून ते डिस्प्लेपर्यंत अत्यंत मोलाचं मार्गदर्शनही केले आणि पुरातत्व विभागाच्या वतीने मी त्यांच्या सर्वांचे धन्यवाद पण व्यक्त करतो.
जन्म शाहू महाराजांच्या जन्मस्थळाविषयी एकूणच लक्ष्मी विलास पॅलेसविषयी आपण माहिती ऐकली. महाराजांची विश्रांती स्थान म्हणून हे ओळखलं जात आहे. साजिद पिरजादे सोबत मी गौतमी शिकलगार, तरुण भारत, kolhapur.